आमची हरकत यासाठी आहे की आम्हाला आजपर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कुठल्या प्रकारचा विश्वासात घेतला नाही. आमचा आजपर्यंत विश्वासघातच केलेला आहे आणि हरकती जवळजवळ साडेतीन ते चार हजार हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. आम्हाला या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाहीये, तरी सुद्धा आम्हाला जबरदस्ती ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठेवत आहे, म्हणून आमचा या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निषेध आहे आणि आम्हाला या कल्याण डोंबिवली महानगरपालिका भ्रष्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहायचं नाहीये. मुद्दे आमचे एकच आहे हरकतीबद्दल की अ, कुठल्या प्रकारची व्यवस्था नाहीये, भ्रष्टाचार सगळीकडे माजवलेला आहे. सत्तावीस गावामध्ये फक्त पैसे वसुली करतात आणि कुठल्या प्रकारची सुविधा देत नाहीये. पण पुन्हा रस्ते नाहीयेत, गटर नाहीयेत, सांडपाण्याची व्यवस्था नाहीये आणि कुठल्याही प्रकारची सुविधा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून होत नाहीये. फक्त वसुलीचं काम होतंय, सुविधा द्यायच्या बाबतीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका शून्य आहे.